नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, बीड आंबिलवडगाव येथून. आंबिलवडगाव येथे चोरी करताना चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद, नेकनूर पोलिसांकडून गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ. सविस्तर वृत्त असे की आंबिल वडगाव येथे एका व्यापाऱ्याच्या दुकानात 15 दिवसापासून चोरी होत होती. याला हैराण व वैतागून त्या दुकानदाराने सीसीटीव्ही कॅमेरे दुकानात बसवले व कोण चोर आहेत हे पाहिले. त्यामुळे सीसीटीव्हीमध्ये चोरी करताना चोरटा कैद झाला आहे. ही सर्व माहिती घेऊन ज्यावेळेस चोरीचा गुन्हा नोंद करायला हा व्यापारी नेकनूर पोलिसांकडे गेला, त्यावेळेस नेकनूर पोलिसांकडून दिवसभर ताटकळत ठेवत गुन्हा नोंद केला नाही. व्यापाऱ्याचा दिवसही गेला व आत्तापर्यंत व्यापाऱ्याचे 15 दिवसापासून आलेला गल्ला देखील रिकामा झाला आहे. याला वैतागून व्यापाऱ्यांनी माध्यमांशी संपर्क साधला व घडलेला सर्व प्रकार हा सीसीटीव्हीच्या फुटेजसहित पाठवला आहे. नेकनूर पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी त्या व्यापाऱ्याने केली आहे. परंतु या ठिकाणी नेकनूर पोलिसांनी जाणीवपूर्वक या प्रकरणात टाळाटाळ केली आहे, असंच म्हणणं या छोट्याशा व्यापाऱ्याचं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तात्काळ या प्रकरणी गुन्हा नोंद व्हावा अशीच अपेक्षा यावेळी माध्यमांसमोर व्यापाऱ्याने व्यक्त केली आहे. हाच त्याचा लाईव्ह व्हिडिओ फुटेज सीसीटीव्हीमध्ये कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरटा कोण आहे, चोरी करणाऱ्याचे नाव व त्याचे सर्व सरदार हे देखील व्यापाऱ्यांनी ओळखले आहेत. त्यामुळे या प्रकरणी लवकरात लवकर गुन्हा नोंद होऊन कारवाई व्हावी व आत्तापर्यंत गेलेल्या रकमेची वसुली व्हावी अशी अपेक्षा या व्यापाऱ्याने माध्यमांकडे केली आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड येथून.